तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? आशा करते सगळे मस्तच असतील. मी पण मस्तच आहे. तर मी Sangita bagate, तुम्ही सगळे मला ओळखतातच, मला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. तर व्हिडिओ बनवायचं असं कारण आहे, थोडीशी खुशखबरी आहे मित्रांनो, तर ती शेअर करायची आहे तुम्हाला पण. तुम्ही एवढा सपोर्ट केला, मी तुमच्यामुळं इथपर्यंत आले, तर म्हटलं तुम्हाला पण सांगावा, तुम्हाला पण कळावा माझ्याबद्दल थोड्याशा चार गोष्टी, म्हणून व्हिडिओ बनवते. तर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा नक्कीच. तर मित्रांनो, आज माझे एक लाख फॉलोअर्स पण झालेले आहेत सकाळी सकाळी. आणि आज रात्री दोन अडीचच्या दरम्यान माझं फेसबुकचं पहिलं पेमेंट पण पेड झालेलं आहे. ते तुमच्या सा सपोर्टमुळे झालेले आहे. आणि असाच तुमचा मला सपोर्ट असू द्या, कारण की तुमची भीमकन्या अजून थोडी पुढे जाईल तुमचा जर सपोर्ट असला तर. अजून असाच राहू द्या सपोर्ट. तर मित्रांनो, मला लोकांनी म्हणजे खूप त्रास दिला, मी खूप स्ट्रगल केलं, म्हणजे खूपच त्रास, लोकांचे ताणे, घरच्यांचे ताणे, सर्वांचे. पण माझी एक अशी मुलगी आहे माझी, तर तिने मला साथ माझी कधीच नाही सोडली. कोणी काही म्हणलं तर तिनं मला सपोर्ट केला, फुल सपोर्ट केला, एकदम मस्त. म्हणजे मम्मी मी आहे, तू कर, काही टेन्शन नको घेऊ, कोणावर लक्ष नको देऊ, जाऊ दे, कोणाचं काय ऐकू नको. तर तिने खूप मला सपोर्ट केला आहे. तर thank you बाळा, धन्यवाद खूप खूप. हे बघा, यांनी मला खूप सपोर्ट केला आहे मित्रांनो. हे बघा, आणि हे पहिलं पेमेंट आलेलं तिच्याच हातामध्ये आहे. हे बघा, तर कमेंट करून सांगा किती आहे. आणि तर दाखवते तुम्हाला, पण सांगू शकत नाही, काहीतरी फेसबुकची म्हणजे हे असतं ना, अटी असतात काही, तर सांगू नाही शकत किती आहे मित्रांनो. तर समजून घ्या तुम्ही किती असणार, याच्यात एखादा मी मोबाईल घेऊ शकते, एवढा पेमेंट आलेला आहे. तर thank you Facebook family, thank thank you सर्वांचा धन्यवाद. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तुमचा असाच सपोर्ट असू द्या मला. तुमचा सपोर्ट असला म्हणजे मला हिंमत येते, अजून हिंमत येते का तुम्ही सपोर्ट करताय सगळे, म्हणून मी कोणाचं ऐकत नाही, ऐकलं नाही, ऐकणार पण नाही. तुमचा फक्त आम्हाला असाच सपोर्ट असू द्या. तर thank you सर्वांना, खूप खूप धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.